नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, IIT Mumbai आणि युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया यांचं एक वर्कशॉप आज आणि उद्या 2 दिवस अमेरिकेमध्ये चालू आहे आणि विषय आहे त्या वर्कशॉपचा साऊथ एशियन कॅपिटल. या विषयाच्या माध्यमातून सबंध जगभर खळबळ उडालेली आहे. ती म्हणजे काय, तर IITने जे पोस्टर पब्लिश केलं त्या पोस्टरवरती मोदी, शहा आणि योगी आदित्यनाथ यांचं चित्र आहे. त्यांच्या चित्राच्या वरती अदानी अंबानी यांचं चित्र आहे. एक ते पिरॅमिडचं चित्र आहे आणि पिरॅमिडच्या पहिल्या स्तरामध्ये अदानी अंबानी आहेत आणि we rule you असं लिहिलेलं आहे. दुसरा जो स्तर आहे त्याच्यामध्ये मोदी, शहा आणि योगी आदित्यनाथ यांचं चित्र आहे आणि त्याच्या पुढे लिहिलेलं आहे we fool you. आणि तिसरं जे चित्र आहे ते पोलीस आणि आर्मीचं आहे आणि त्याच्यासमोर लिहिलेलं आहे we shoot you. तर या पिरॅमिडमध्ये आलेल्या ज्या काय या सिम्बॉलिक गोष्टी आहेत, या गोष्टी या देशाचं अर्थकारण, समाजकारण, राजकारण, धर्मकारण जागतिक पातळीवरती कोणत्या स्तरावरती गेलेलं आहे याची मात्र प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. खरंच पहिला स्तर आहे Adani Ambani we rule you. खरं आहे ते आपल्यावरती राज्य करतायत, कारण यांच्याकडे या देशातली जवळजवळ 40% संपत्ती यांच्याकडे आहे आणि उरलेली संपत्ती सामान्य माणसाकडे आहे. ही देशातली फार मोठी आर्थिक विषमता, भौगोलिक विषमता, सामाजिक विषमता दर्शवते. आणि म्हणूनच की काय युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया या जागतिक विद्यापीठाला सुद्धा साऊथ एशियन कॅपिटल म्हणून हाच विषय ठेवावा असं वाटलं असेल. आणि दुसरा जो स्तर आहे त्याच्यामध्ये मोदी, शहा आणि आदित्यनाथ योगी यांचं सिम्बॉलिक चित्र आहे आणि त्याच्या पुढे लिहिलेलं आहे we fool you. ते आपल्याला मूर्ख बनवत आहेत किंवा फसवत आहेत अशा पद्धतीचा एक विचार त्यांनी मांडलेला आहे. या जागतिक विद्यापीठाला काय म्हणायचं असेल, कोणकोणत्या पातळीवरती राजकीय नेतृत्व की जे BJPचं आहे आपल्याला मूर्ख किंवा फसवत आहे, कोणकोणत्या पातळीवरती फसवत आहे, असे अनेक तर्कवितर्क या विषयातून निघू शकतात. त्याच्यावरती त्या विद्यापीठामध्ये चर्चा चालू आहे. आणखीन काही मुद्दे त्यातून निघतील ते उद्या परवा मी तुम्हाला नक्कीच सांगेन. परंतु या पोस्टरनं मात्र भारतामध्ये आणि सगळ्या जगभर एक प्रचंड असंतोष निर्माण केलेला आहे असं या विचारधारेतील, BJP सरकारमधील विचारधारेतील लोकांना वाटत आहे. ते म्हणतायत की भारतातील हिंदू नेत्यांना विदेशातील विद्यापीठं टार्गेट करत आहेत. परंतु हा विषय हा इतका ज्वलंतवादी आहे की जे वास्तव आहे तेच या पोस्टरमध्ये आलेलं आहे. आता त्यांनी जे स्पष्टपणे we fool you असं लिहिलेलं आहे याच्यावरती मी सुद्धा सहमत नाही आहे, कारण कुठल्याही देशाचा नेता किंवा सरकार हे मूर्ख नसतं. तर परिस्थितीजन्य कधी कधी निर्णय घ्यावे लागतात, मग ते आर्थिक असोत, सामाजिक असोत, देशव्यापी असोत, राजकीय असोत, मग ते सकारात्मक किंवा नकारात्मक ते निर्णय होऊ शकतात. जर आपण या देशातील या सरकारची सकारात्मक बाजू पाहिली तर अनेक ठिकाणी चांगलं काम केलेलं आपल्याला दिसून येत आहे. मग ती नोटबंदी असेल, GSTचा निर्णय चांगला झालेला होता, त्याचबरोबर या देशातल्या भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांच्या विरोधातली त्यांची मोहीम असेल, अशा काही चांगल्या गोष्टीचा आपण विचार केला तर आपल्याला ही सकारात्मकता दिसून येते. परंतु नकारात्मकता मात्र बऱ्याचशा काही गोष्टींमधून आपल्याला दिसते आणि ते आज सर्वसामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून BJPची नकारात्मकता ही एक वास्तव वाटत आहे, अशी एकंदरीत भयानक परिस्थिती आहे आणि वास्तववादी परिस्थिती आहे. कारण का तर ED, CBI या सरकारी यंत्रणेचा वापर या देशातल्या अनेक लोकांचा डोकेदुखीचा एक भाग झालेला आहे. अनेक अशा गोष्टी उद्भवल्या की जेणेकरून 2020ला शेतकऱ्यांचं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाला या सरकारने लवकर प्रतिसाद न दिल्यामुळे जवळजवळ 700 ते 750 लोक मृत्युमुखी पडले. त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पार्टीची एक नकारात्मक बाजू या देशामध्ये पसरत चालली. लोकांना समजू लागलं की हे सरकार हे शेतकऱ्यांसाठी किंवा कामगारांसाठी किंवा या देशातल्या असंघटित अशा व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी नाही, हे फक्त गललठ्ठ आणि उच्चभ्रू आणि त्याचबरोबर मोठ्या श्रीमंत आणि भांडवलदारी व्यवस्थेचं सरकार आहे, असं एकंदरीत इथल्या सामान्य लोकांचं मत झालं. त्याचबरोबर अमित शहा यांच्याबद्दल सुद्धा डिवायडर म्हणून त्यांची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये निर्माण झालेली आहे. ते पक्ष फोडतात आणि कोणत्याही पद्धतीने मताचं ध्रुवीकरण करतात, हिंदू मुस्लिम, त्याचबरोबर ते अनेक असे विवादात्मक गोष्टी करून ते भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या महायुती सरकारांना विजयी करतात, असं एकंदरीत त्यांच्याबद्दल मत झालं. 2002 साली ज्या गुजरातमध्ये दंगली घडल्या त्याचाही ठपका त्यांच्यावरती पडला. त्या जाती दंगलीचा त्यांच्या व्यक्तिमत्वावरती प्रचंड विपरीत परिणाम झाला. ती प्रतिमा आजही लोकांच्या मनामध्ये आहे. त्याचबरोबर NRC असेल किंवा अशा काही योजना त्यांनी ज्या काढलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून भारतामध्ये एक कुठंतरी लोकांचा त्यांच्याबद्दल गैरसमज होत चाललेला आहे. आणि अशा असंख्य असे निर्णय त्यांनी 370 कलम रद्द केलं, त्याबद्दलसुद्धा काश्मीर अस्वस्थ आहे. योगी आदित्यनाथ इथं उत्तर प्रदेशमध्ये, योगी आदित्यनाथ त्यांच्या उत्तर प्रदेशमध्ये तर गोरगरिबांची घरं की जी त्यांनी खून पसिना एक करून अहोरात्र कष्ट करून ज्या झोपड्या उभ्या केलेल्या आहेत त्यांना ते घरं म्हणत आहे. ती घरंसुद्धा आदित्यनाथ सरकार उद्ध्वस्त करत आहे. बुलडोजर सरकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्याचबरोबर ती हाथरस हे प्रकरण त्या ठिकाणी झालं आणि त्या दलित मुलीवरती अत्याचार झाला, त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. तिथे महिला सुरक्षित आहे. बेरोजगाराचं प्रमाण उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त आहे आणि त्यामुळे हे गरीब राज्य म्हणून उत्तर प्रदेश एक सबंध जगभर ओळखलं जातं. अयोध्याचं एक आध्यात्मिक काम त्या ठिकाणी चांगलं झालेलं आहे, परंतु बाकी नकारात्मक गोष्टी खूप वाढल्या असल्यामुळे आदित्यनाथ यांच्याबद्दलही एक हिंदुत्ववादी नेता म्हणून कुठेतरी त्यांच्यावरती ठपका बसलेला आहे. आणि अशा एकंदरीत गोष्टीमुळे त्यांना त्या पोस्टरमध्ये we fool you अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं तरी नसावं ना अशी शंका मला आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळेच त्या पोस्टरमध्ये we fool you अशा पद्धतीनं संबोधलं तरी नसावं ना असं मला वाटतं. आणि म्हणून या सगळ्या प्रतिमेचा अभ्यास करत असताना देशातील हे जे सरकार आहे हे सर्वव्यापी होण्यासाठी, सर्वधर्मीय समभाव जपून सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी जातनिहाय जनगणना हे मुद्दे नुसते संसदेमध्ये घेऊन चालणार नाही आहेत, तर त्याच्यावरती कार्यवाही होऊन किती या देशामध्ये जाती आहेत त्या जातीनुसार त्यांना केंद्र शासनाचा वाटा देऊन या देशातल्या तमाम अशा लोकांना खऱ्या अर्थाने शिक्षण, आरोग्य आणि नोकरी यावरती या सरकारनं त्यांचा 100% फोकस ठेवला तर जातीय किंवा हिंदुत्ववादी ध्रुवीकरण आणि मताच्या जोरावरती सरकार मिळवणं आणि उगीचच परिवर्तनाची भाषा करून नुसताच वेळ मारून नेणं अशी मानसिकता आता बदलायला पाहिजे आहे. आपण पाहत आहोत आज आपल्या आशिया खंडातील आपल्या देशाच्या जवळची राष्ट्र आज जातीयतेने, भ्रष्टाचाराने, त्याचबरोबर बेरोजगारीने पेटलेली आहेत आणि त्याची धग आपल्या देशापर्यंत पोहोचेल अशा पद्धतीची अवस्था आहे. डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या संविधान सभेमध्ये एक अतिशय जळजळीत अशा पद्धतीचा एक विचार व्यक्त केलेला होता. ते म्हणाले होते की आपण राजकीय समानता एक व्यक्ती एक मत म्हणून निर्माण केलेली आहे, परंतु आर्थिक विषमता, सामाजिक विषमता आपल्या देशामध्ये समान आहे. तिथे समता प्रस्थापित होणं गरजेचे आहे. जर सामाजिक जीवनात आणि आर्थिक जीवनात समानता प्रस्थापित नाही झाली तर हे सामाजिक विषमतेत होरपळलेले लोक देशाचं संविधान जाळून टाकल्याशिवाय राहणार नाहीत. हा जो काय जळजळीत इशारा बाबासाहेबांनी दिलेला होता त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला नेपाळमध्ये बांगलादेशमध्ये आणि श्रीलंकेमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून यातून काहीतरी चांगला मेसेज आपल्या देशातल्या BJP सरकारनं घ्यायला हवा आहे, तरच येणारा काळ हा बुद्धाच्या विचारानं शांततेने आणि विकासाच्या दिशेने वाटचाल करणारा असेल. नाही तर आपण सुद्धा विध्वंसक मार्गानेच आपल्यासुद्धा देशाची वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या देशातला गरीब आणि होरपळलेला समाज, आर्थिक विषमतेमध्ये होरपळलेला समाज तुम्हाला त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती येऊ शकते. आणि म्हणूनच यातूनच आपल्याला एक सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय आणि सर्वच क्षेत्रामध्ये सर्व धर्मांना न्याय देणारा अधिकार, न्याय देणारा एक विचार या सरकारने यापुढे चालवला पाहिजे, अशाच पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.